श्रोते हो, कवितेचं आणि आपलं नातं हे फार जुनं नातं आहे. वेगवेगळ्या कविता ऐकायला आपल्याला नेहमीच आवडतात. दिवस कवितेचा अर्थात रोज एक कविता या उपक्रमाअंतर्गत शारदा कृषी वाहिनीच्या नव्वद पॉईंट आठ एफ एमवरून आम्ही आपल्यासाठी घेऊन येत आहोत सुंदर आणि निवडक कवितांची मेजवानी. कवितेचं सादरीकरण केलं आहे प्राध्यापिका ज्योती रामकृष्ण जोशी यांनी. तर ऐकूयात दिवस कवितेचा अर्थात रोज एक कविता.
श्रोते हो नमस्कार. मी JYOTI JOSHI. आज आपण मलिका अमर शेख यांची बायका ही कविता ऐकणार आहोत. मलिका अमर शेख यांचा जन्म फेब्रुवारी एकोणीसशे छप्पन्न साली झाला. कविता ही जगण्याइतकीच गंभीर व जबाबदारीने करायची गोष्ट आहे असे त्यांचे मत आहे. त्यांनी वयाच्या सातव्या वर्षापासून कविता लेखन करायला सुरुवात केली. हळूहळू त्यांच्या कवितेत वयाप्रमाणे बदल होत गेले. त्यांच्या कविता लेखनामागची प्रेरणा म्हणजे संवेदनाक्षम मन. यातूनच त्यांची बायका ही नितांत सुंदर कविता निर्माण झाली आहे. बायका कसं जगतात याबद्दलचा वेगळा दृष्टिकोन त्या या कवितेतून मांडतात. आपण ती कविताच ऐकूया. कवयित्री आहेत मलिका अमर शेख आणि कवितेचे शीर्षक आहे बायका. बायका जगतात, अलबत जगतात, बुडणाऱ्या गलबतात सुद्धा बायका जगतात. थेंभर कुंकवात, थेंभर कुंकवात एका गर्द हिरव्या चुड्यातल्या खोल डोहात, थेंभर कुंकवात एका गर्द हिरव्या चुड्यातल्या खोल डोहात, गच्च गळा काचेल अशा काळ्याभोर मणात, गच्च गळा काचेल अशा काळ्याभोर मण्यात जगतात बायका. तीनशे रुपये पगारात, तीनशे रुपये पगारात मुलाला पाळण्यात आणि नवऱ्याला ओच्यात ठेवून त्या भराभरा शहराची कापणी करतात. तीनशे रुपये पगारात मुलाला पाळण्यात आणि नवऱ्याला ओच्यात ठेवून त्या भराभरा शहरांची कापणी करतात.
बायका वापरतात फण्या कंगव्यासारखं, बायका वापरतात फण्या कंगव्यासारखं शहराला आणि पुरुषाला आणि स्वतःला सुद्धा. पण जगतात बायका, पण जगतात बायका, काय वाटेल ते झालं तरी पण जगतात बायका. त्यांचं जगणं असतंय दुधारी शस्त्र, त्यांचं जगणं असतंय दुधारी शस्त्र, गळ्यातील घुंगरं खुळकावत, माना डोलवत, शेपटानं माशा वारत. त्यांचं जगणं असतंय दुधारी शस्त्र, गळ्यातली घुंगरं खुळकावत, माना डोलवत, शेपटानं माशा वारत. डोळा काजळ घातलेली गाय बैल पाणी प्यायला येतील, डोळा काजळ घातलेली गाय बैल पाणी प्यायला येतील. आकाश सूर्य तारे चंद्र सारे पाण्यात डोकावून पाहतील, आकाश सूर्य तारे चंद्र सारे पाण्यात डोकावून पाहतील. छळवणूक झालेल्या बाईला, छळवणूक झालेल्या बाईला विहीर असतं दुसरं माहेर. पण बायका कधीच आत्महत्या करत नाहीत. छळवणूक झालेल्या बाईला विहीर असतं दुसरं माहेर, पण बायका कधीच आत्महत्या करत नाहीत. बायकांना प्रचंड आवडतं जगायला, बायकांना प्रचंड आवडतं जगायला, at any cost, at any cost. आणि ज्या मेलेल्याच असतात मुळात, आणि ज्या मेलेल्याच असतात मुळात त्या पण चक्क मरणात जगतातच. आणि ज्या मेलेल्याच असतात मुळात त्या पण चक्क मरणात जगतातच. एकूणात दोनच प्रकार बायांच्या जगण्याचे, एकूणात दोनच प्रकार बायांच्या जगण्याचे. मेल्यावर जगणं मान्य असलेल्या बाया, मेल्यावर जगणं मान्य असलेल्या बाया आणि जगतानाच मरण मान्य असलेल्या. पण तरी पण तरी तरी पण बाया जगतात, ॲट एनी कॉस्ट जगतातच खऱ्या अर्थी बायका या जगातल्या. पण तरी तरी पण बायका जगतात. श्रोते हो, आपल्या आजूबाजूच्या घरातील आपली आई, आजी, पणजी त्यांचं जगणं आपल्या डोळ्यासमोर क्वचितच उभं राहिलं असेल. आपण आता आपल्या आजूबाजूला दिसणाऱ्या बायकांच्या जगण्याबद्दल नक्कीच सजग होऊया. तोपर्यंत निरोप घेऊया नवीन कवितेला सोबत घेऊन. धन्यवाद.
श्रोते हो, दिवस कवितेचा अर्थात रोज एक कविता या उपक्रमांतर्गत आज आपण एक कविता ऐकलीत. या कवितेचं सादरीकरण केलं होतं प्राध्यापिका ज्योती रामकृष्ण जोशी यांनी. एफ एम बँड नव्वद पॉईंट आठ मेगा हर्ट्सवर ही आहे कृषी विज्ञान केंद्र बारामतीची शारदा कृषी वाहिनी.